अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस तसेच आशा सेविकांसाठी मोठी खुशखबर, ती म्हणजे मतदारांना, अंगणवाडी आशा सेविकांना सुखाचा अनुभव. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मतदान केंद्राच्या आवारात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी असल्याने शहरी भागातील अनेक मतदारांना मनस्ताप सहन करावा लागला, परंतु जिल्ह्यातील ग्रामीण मतदारांना मात्र या बाबतीत सुखद अनुभव आला. अंगणवाडी तसेच आशा सेविकांनी मतदान करून बाहेर येईपर्यंत मतदारांचे मोबाईल सांभाळण्याचे सौजन्य दाखविले. अनेक मतदारांनी समाधान व्यक्त केले व दाखविलेल्या सहकार्याबद्दल सेविकांच्या कामाचे कौतुक करण्यात आले. मतदान केंद्राच्या परिसरात गावातील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, पोलीस पाटील, ग्रामपंचायत शिपाई यांची मतदारांच्या मदतीसाठी नेमणूक करण्यात आली होती. गावातल्या गावात ओळखीचा असल्याने अनेक मतदार यांच्याकडे आपला मोबाईल ठेवून जात होते. यात अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर ताईंनी सुद्धा या सौजन्यासाठी जास्त आढेवेढे घेतले नाही. गर्दीच्या वेळेत तर एकाच वेळी 20 ते 25 मोबाईल सांभाळण्याची कसरत या मदतनीस ताईंनी केली. यामुळे त्यांच्या सौजन्याबद्दल अनेक मतदारांनी समाधान व्यक्त केले. कडूसच्या नेहरे शिवार येथील मतदान केंद्राच्या आवारातील मतदारांच्या मदतीसाठी नेमणूक असलेल्या अंगणवाडी सेविका साधना ढमाले व अंगणवाडी मदतनीस प्रियंका नेहरे यांनी सर्व मतदारांचे मोबाईल सांभाळून सहकार्य केले. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदाराला मतदान केंद्राच्या परिसरात मोबाईल, स्मार्टवॉच घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली होती. याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी पाहायला मिळाला. सध्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे. मतदारासाठी आल्यानंतर मोबाईल ठेवायचा कुठे याबाबतीत मतदारांची या सूचनेमुळे मोठी पंचायत झाली. अनेक ठिकाणी पोलीस, होमगार्ड आणि मतदारांमध्ये हुज्जत झालेली दिसली, तर अनेक ठिकाणी मतदान केंद्राच्या 100 मीटर परिघाच्या आत मोबाईल आणून देत नव्हते. तुमच्या जबाबदारीवर कुठेही ठेवा, मोबाईलला बंदी आहे असे सांगितले जात होते. त्यामुळे मतदानासाठी एकटा आलेल्या मतदाराची मोठी पंचायत झाली. मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सहकार्याची भूमिका महत्त्वाची आहे. सध्या सर्वत्र मोबाईलचा सर्रास वापर होत आहे. काही अंतरावरून मतदार मतदानासाठी येताना हातात मोबाईल घेऊन येतो. यात महिलासुद्धा असतात. मतदार अजाणतेपणे हातात मोबाईल घेऊन येतो. असे आल्यानंतर त्यांची अडवणूक व्हायला नको म्हणून आम्ही सहकार्याची भूमिका निभावली.